Hello friends, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Bites with Pranu चॅनलमध्ये. आज Bites with Pranuमध्ये आपण अगदी इन्स्टंट अशी रेसिपी घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी आपण सगळ्यात पहिल्यांदा इथे कांदा, टमॅटो, लसूण घेतलेले आहे, आल्याचे तुकडे घेतलेत, थोड्याशा मिरच्या घेतल्या, साधारणतः दोन मिरच्या, इथे आपण तीन लवंगा, एक दालचिनीचा तुकडा आणि अगदी थोडंसं असं खोबरं घेतलेलं आहे. ह्या सगळ्याचं आता आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे आणि एक एक आपल्याला आधी छान असं परतून घ्यायचं आहे. आता इथे आपण एक पॅन घेतलाय, पॅनमध्ये थोडंसं तेल टाकूया. यामध्ये आता जे सुकं खोबरं आपण घेतलं होतं ते टाकायचं आहे आणि तेलावरती खोबरं छान असं परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने परतून घेऊन त्यानंतर वाटण केलं की वाटणाला एकदम सुंदर अशी चव येते. आपण खोबरं मस्त असं तेलावरती परतून घेतलंय. आता पुन्हा आपण तोच पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आता कांदा टाकूयात. कांदा सुद्धा आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. थोडंसं तेल ॲड करूयात यामध्ये आणि कांदा सुद्धा अगदी छान असा तेलावरती परतून घेऊयात. कांदा थोडासा परतला गेला की त्यामध्ये लसूण टाकूयात आणि आता लसणीचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत हे कांदा आणि लसूण आपल्याला छान असं तेलावरती परतून घ्यायचं आहे. छान असा परतला गेला आहे कांदा लसूण सुद्धा, तो सुद्धा आपण ह्या आता वाटग्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर पुन्हा आपण तेच पॅन घेतलेलं आहे, यामध्ये थोडंसं तेल टाकूयात आणि यामध्ये आता आपल्याला टमॅटो परतून घ्यायचा आहे. टमॅटो अगदी छान असा परतून घ्यायचा आहे, त्यातला कच्चेपणा पूर्णपणे निघून गेला पाहिजे. टमॅटो बऱ्यापैकी परतला गेला की यामध्ये आपण हिरवी मिरची टाकणार आहोत. त्यानंतर दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे आणि ह्या तीन लवंग आपण यामध्ये टाकणार आहोत. आल्याचे तुकडे टाकून घेऊयात. हे सगळं आता व्यवस्थित परतून घेऊयात.
आता यामध्ये आपल्याला थोडंसं जिरं टाकायचं आहे. गॅस बंद करून घेतलं इथे आपण आणि आता जिरं टाकलेलं आहे. जिरं पण साधारणतः पाच सेकंदसाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामध्ये खसखससुद्धा टाकलेले आहे. हे सगळं एकदा परतून घेऊया साधारणतः चार पाच सेकंदासाठी. आता हे सुद्धा ह्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि आता हे सगळे पदार्थ आपल्याला थंड व्हायला ठेवून द्यायचे आहेत. आता याचं आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपण तीच कढई घेतलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकूया, साधारणतः तीन ते चार चमचे इतकं. फोडणीला आपण एक दालचिनीचा तुकडा आणि साधारणतः दोन वेलची टाकणार आहोत. आणि त्यानंतर जे वाटण आपण तयार करून घेतलेलं ते आपण यामध्ये टाकायचं आहे आणि तेलामध्ये वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. हे जे वाटण आहे हे वाटण तुम्ही कोणत्याही भाजीसाठी वापरू शकता. मस्त अशी पनीरची भाजी, मशरूमची भाजी, काजू मसाला सुद्धा तुम्ही याच वाटणात बनवू शकता. ग्रेव्ही अगदी मस्त परतली गेलेली आहे, त्याला छान असं तेल सुटलंय कडेने. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा तर आपण यामध्ये एक चमचाभर इतकं लाल तिखट टाकायचं आहे, पाव चमचा हळद टाकूयात, एक चमचाभर इतका चिकन मसाला आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. आता मसाले व्यवस्थित परतून घेऊयात. आता यामध्ये आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचं आहे. आपण अगदी घट्टसर अशी ही ग्रेव्ही बनवणार आहोत, त्याच्यामुळे खूप जास्त पाणी आपण टाकलेलं नाहीये. तुम्हाला आवश्यकतेनुसार पाणी तुम्ही यामध्ये टाकू शकता.
चवीप्रमाणे मीठ आपण यामध्ये टाकून घेतलंय. मस्त असं ग्रेव्हीला आता एक बॉईल येऊन द्यायचा आहे. हलकीशी उकळी यायला लागली की यामध्ये आपण काजू आणि पनीर टाकणार आहोत. तुम्ही मशरूमसुद्धा वापरू शकता ह्यावाल्या भाजीमध्ये. ही एकच ग्रेव्ही बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. जेव्हा हवे तेव्हा काढून कोणतीही भाजी या ग्रेव्हीमध्ये तुम्ही बनवू शकता. अगदी मस्त लागते खायला. आता ह्याला एक छान असा बॉईल येऊन द्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता अगदी मस्त अशी kaju paneer masala आपला बनवून तयार आहे. वरून कोथिंबीर टाकलेली आहे गार्निशिंगसाठी. खूप सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी बनवली आहे. ही ग्रेव्ही तुम्हाला कोणत्याही भाजीला कामी येऊ शकते. खूप सोप्या पद्धतीने रेसिपी बनवली आहे. नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा.